महापालिकेचा जो DG area आहे आणि ट्रान्सफॉर्मर एरिया आहे त्याच्याजवळ आहे बाहेर. तिथे आपण बघता की त्या ठिकाणी जे आवश्यक फायर एक्स्टिंग्विशर किंवा फायर सँड ठेवण्याची गरज आहे ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही आहे. बघू शकता आता हे समोर इथे ट्रान्सफॉर्मर एरिया आहे, ट्रान्सफॉर्मर आहे, पण त्या ठिकाणी कुठेही तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने जे फायरचं जे उपकरण ठेवायला पाहिजे, एक्स्टिंग्विशर ठेवायला पाहिजे, नाही दिसत आहे, कुठेही नाही आहे ठेवलेलं दिसत आहे. दुसरी गोष्ट, DG इथे आहे, DG पण बघता आपण. DG इथे सुद्धा बघूया आपण काय ठेवलं का त्यांनी, ते पण तिथे काही ठेवलेलं दिसत नाही आहे. मुख्य म्हणजे ह्या DGचा जो एक्झॉस्ट आहे तो एक्झॉस्ट त्यांनी असा आडवा ठेवलेला आहे. म्हणजे कायदेशीर खरं म्हणजे त्यांनी हा जो DGचा जो एक्झॉस्ट आहे तो वरती सोडला पाहिजे आणि या ठिकाणी सुद्धा कुठलंही फायरचं काही या ठिकाणी हे ठेवलेलं पण दिसत नाही आहे. ठीक आहे, अशी ही दुरावस्था महापालिकेच्या लोकांनी केलेली आपल्याला दिसत आहे. फायर हायड्रंट सिस्टीम आहे, पण फायर हायड्रंट सिस्टीमसुद्धा चालू नाही आहे. हे फायर पोस्ट आपण बघतोय, त्याची दुरावस्था बघा, त्याला त्याचं झाकण नाही आहे, त्याला त्या ठिकाणी चालू करायला काही नाही आहे. त्या ठिकाणी जवळपास त्याच्या कुठेही फायर पोस्ट हेड कुठे हे ठेवलेलं दिसत नाही आहे, होसपाईप कुठे ठेवलेलं दिसत नाही आहेत, नोझल नाही आहे त्या ठिकाणी. अशा प्रकारे कशा प्रकारे महापालिका करते. आता आपण इथे महापालिकेच्या फायर हायड्रंटची जी पोस्ट आहे त्या ठिकाणी मी जातो आहे. हे बघा, इथे आता त्यांचं एका ह्याच्यामध्ये प्रेशर किती आहे बघा, प्रेशर जवळजवळ 20पर्यंत प्रेशर काहीतरी दिसतं आहे. बघा तुम्ही प्रेशर किती आहे, एवढं प्रेशर ठेवलं तर चालेल का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि ह्या ठिकाणी प्रेशर काही नाही आहे. हे सगळं आपण बघायला पाहिजे. महापालिकेने इथे म्हटलं आहे वर्षा जलवाहिनी प्रकल्प कल्याण-डोंबिवली महानगरपालिका, पण ते कसं करणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ते खरंच महापालिका करण्याची मनापासून त्यांची इच्छा आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आता कल्याण-डोंबिवली महानगरपालिका शंकर चौक येथे महापालिकेच्या पत्रकार कक्षाच्या बाहेर उभा आहे आणि या ठिकाणी मला आपल्याला दाखवायचं आहे की महापालिका एकंदर स्वतः फायरच्या विषयी लोकांची काळजी घेण्याऐवजी स्वतःच कशी दुर्लक्ष करते या सगळ्या विषयाचा, याचा आता तुम्हाला दर्शन येईल. माझ्यासमोर हे फायर एक्स्टिंग्विशर आहे, हे खाली पण काही फायर एक्स्टिंग्विशर दिसत आहेत आणि वरतीसुद्धा फायर एक्स्टिंग्विशर दिसत आहेत. आपल्या लक्षात येईल की याच्यावरती डेट बघा तुम्ही, 26/9/22 ते 25/9/25. आता 25/9/25 हे होऊन गेलं आहे, आता ऑक्टोबर महिना चालू आहे, तरीसुद्धा त्याची दुरावस्था आपल्याला कळते. एकंदर अग्निशमन सेवा सप्ताह पण महापालिका 14 एप्रिल ते 20 एप्रिल हा साजरा केलेला आहे, पण इथेसुद्धा त्यांची जी परिस्थिती आहे ती आपल्या लक्षात येते. अजून मी तुम्हाला अजून एका ठिकाणी दाखवू इच्छितो, ज्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की महापालिकेचं हे सगळं कशा पद्धतीने दुर्लक्षित आहे त्या ठिकाणी. हे बघा, आता इथेसुद्धा एक फायर एक्सटिंग्विशर आहे. हा इथे त्याची पण डेट बघा, 25/9/2025ला तो एक्सपायर झाला आहे, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची काही काळजी नाही. हे जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स खूप जास्त आहे. खरं म्हणजे नियमाप्रमाणे 1 ते 1.25 मीटरपर्यंत हाईटवरती ते त्यांनी ठेवायला पाहिजे, पण ते तसे ठेवलेले दिसत नाही आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, त्याची काय असं महापालिकेने लवकरात लवकर याची काळजी करावी, महापालिकेने दुर्लक्ष थांबवावं, तर लोकांचा विश्वास महापालिकेवरती बसेल.